वणी येथे कोळसा खदानीमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक होत आहे आणि त्यावरील साचलेला धूळ हा तेथील शेतकऱ्यांच्या शेतपिकावर साचत असल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान होऊन शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत असल्याने शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. वणी येथील असलेल्या कोळशाची वाहतूक आणि गिट्टी क्रेशरमुळे धुळीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे पिकांवरील पानावर अक्षरशः धुळीचा थर साचलेला दिसून येतो. त्यामुळे सोयाबीन, तूर आणि कापूस या उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा झाले. संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आणि तेथील नागरिकांनी कोलवासरी परिसरात रास्ता रोको करून आंदोलन केले. वणी परिसरात दिवसरात्र होत असलेल्या कोळशाची वाहतूक आणि परिसरात असलेल्या गिट्टी क्रशर, कोलवाशरी या परिसरात मोठ्या प्रमाणात धुळीचे साम्राज्य पसरले आहे. याच प्रदूषणामुळे रस्त्यालगत असलेल्या शेतातील पिकांची उत्पादनात कमी होऊन आर्थिक नुकसान होते. टिप्पर व ट्रक यांनी कोळसा वाहतूक करताना झाकून नेणे गरजेचे असते. तसेच या मार्गावर पाणी टाकणे सुद्धा गरजेचे आहे. मात्र या कुठल्याच नियमांची अंमलबजावणी होत नसल्याने रोड लगत असलेल्या शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. सोयाबीन, तूर आणि कापूस या उत्पन्नात ही घट होते. पिकांवरील पानावर अक्षरशः धुळीचा थर साचलेला दिसून येतो.
आम्ही महसूल प्रशासन आणि वेकोली या लोकांना निवेदनं देऊन सांगितलं की आमचं जे कापसाचं, सोयाबीनचं, तूरचं नुकसान होते, त्याला बाजारभावाप्रमाणे आणि एकरी आमचं जे होते त्याप्रमाणे या ठिकाणी मदत दिली पाहिजे. आमच्याकडे या व्यवसायाशिवाय दुसरा व्यवसाय नाही हे सांगूनही प्रति एकरला 10 क्विंटल कापूस होतो. बाजारभाव शासनाचा 7,000, 2.5 एकराला या ठिकाणी 25 क्विंटल कापूस या ठिकाणी होतो आणि 25 क्विंटलचा 7,000 रुपयेप्रमाणे 1,65,000 रुपये या ठिकाणी किंमत होते. त्याच्यामुळे आमचं म्हणणं आहे की WCLनं स्वतःच्या उद्योगाच्या फायद्यासाठी बेकायदेशीरप्रमाणे टार्पोलिन न झाकता या ठिकाणी वाहतूक केल्यामुळे आमच्या लगतच्या शेतावर ते धूळ साचली, प्रकाश संश्लेषण अन्न साखळी त्या ठिकाणी तयार होत नाही. त्याच्यामुळे कापूस पण या ठिकाणी काळा होत आहे. पाकळ्या जे मोहर आला तो मोहर अर्धा गळून जातो आहे आणि जमिनीमध्ये सुद्धा हे रासायनिक घटकाचा कोळसा साचल्यामुळे त्यावर कितीतरी प्रमाणात फवारणी करत तोही खर्च वाढला. त्याच्यामुळे नाईलाजाने हे सगळं करत नाही आहे, म्हणून आज आम्हाला या ठिकाणी रस्त्यावर येऊन रस्ता रोको आंदोलन करावं लागलं. या ठिकाणी वेकोलीच्या दळणवळण उत्खनन या क्रियाकलापामुळे या भागामध्ये श्वसनाचे आजार मोठ्या प्रमाणात आहे, दम्याचे आजार या ठिकाणी आहे, फुफ्फुसाचे आजार आहे, डोळे आहे, कान आहे, नाक आहे आणि त्वचा आहे की त्वचा या ठिकाणी जळजळ करते आहे.
आणि खाज हा प्रकार जो आहे तो मोठ्या प्रमाणात आहे, परंतु साधारण गरीब लोक हे चांगल्या दवाखान्यात जाऊ शकत नाही, चांगल्या खाजेची तपासणी करू शकत नाही. तसंच जीवन मात्र ते विकलांग पद्धतीने जगते. या ठिकाणच्या पाण्यावर तुम्ही आता पाहिलाय फोटोमध्ये आणि जवळच इथून 15 फुटावर एक आहे टँक आहे, त्या ठिकाणी तवंग साचलेल्या कोळशाच्या डस्ट धुलीकरणामुळे तेच पाणी जनावर या ठिकाणी पितात. आणि शेतकऱ्यांनी सांगितलं की जनावर आमचे या ठिकाणी पशुधन गाडी लघवी करताय. हे त्या पशुधनाच्या जीवाच्या दृष्टीने किती घातक गोष्ट आहे, कारण कोळशात घातक गोष्ट असल्यामुळे हवा सुद्धा अशुद्ध झालेली आहे. आणि या ठिकाणी जल, हवा आणि पर्यावरण समतोल हे संपूर्ण ऱ्हास होण्याच्या मार्गावर आहे. तुम्ही पाहता की लगतचे हजारो वर्षे जुने हे वन विभागाचे बेहडा, या ठिकाणी पळस, मोह ही झाडं आहेत, ती सगळी कालवणलेली आहे आणि त्याला नवीन पालवी सुद्धा या ठिकाणी दिसत नाही आणि त्याला जो बहार आला तो पूर्णपणे गळून गेला. म्हणून या ठिकाणी पर्यावरण प्रदूषणाचा मोठा गंभीर प्रश्न वेकोलीच्या नियमबाह्य कार्यपद्धतीने निर्माण झालेला आहे.